दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
नागापूर फाटा परिसरातून चांदोरी गावाच्या दिशेने शाळेकडे निघालेली सातवीची विद्यार्थिनी सिद्धी मंगेश कलमसे हिला भरधाव वेगात आलेल्या डंपरने जोरदार धडक दिली आणि या धडकेत तिचा जागीच दुर्दैवी मृत्यू झालाय. हे दुःख अजून संपण्याआधी या डंपरने पुढे जात असताना रस्त्यावरून जात असलेल्या एका दुचाकीला देखील धडक दिली. या दुचाकीवर असलेल्या पती पत्नी या दोघांनाही रस्त्याच्या कडेला फेकलं गेलं आणि त्यात ते गंभीर जखमी झालेत. या घटनेची माहिती मिळताच चांदोरी गावातील संतप्त ग्रामस्थांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत रास्ता रोको आंदोलन सुरू केलंय. डंपर चालकावर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी जोरदार मागणी करत गावकऱ्यांनी रस्ता अडवलाय. तणावाची परिस्थिती बघता सायखेडा police स्टेशनचे अधिकारी ढोकरे आणि निफाड police स्टेशनचे police निरीक्षक गणेश गुरव घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी संतप्त ग्रामस्थांशी संवाद साधत परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला.
आहे, कोणीही माफ होणार नाही. कायद्याने जे काय आहे त्याच्या त्याच्या पराकाष्ठेला जाऊन मी प्रयत्न करणार या प्रकरणामध्ये. त्याच्यामुळे तुम्ही अशा पद्धतीने बिलकुल म्हणू नका. काही गोष्टी कदाचित तुम्हाला माहिती नसेल, त्या पडद्यापलीकडे सुद्धा जाऊन मी काम करणार आहे. आणि हे माझं गाव आहे आणि त्या गावातला प्रत्येक व्यक्ती हा माझा प्रत्येक वेळेस समजत आलेला आहे. वर्ष सव्वा वर्ष मला या ठिकाणी झाले, पण कुठूनही चुकूनही असं कोणाला वाटलं नसेल की हा या कुटुंबातला सदस्य नाही हा ढोकरे.
सर, एक्सक्यूज करतो तुम्हाला, तुम्हाला एक्सक्यूज करतो, तुम्हाला एक्सक्यूज करतो.
मला फक्त एवढंच म्हणायचं आबा.
भावना एवढीच समजून घ्या, एकुलती एक मुलगी आहे आणि एक नाही, एक नाही, थांबा रे, एक मिनिट, एक नाही, एक नाही सर, थांबा, थांबा, सर, एकच नाही, तिच्या एकटीचाच नाही प्रश्न. अशा आमच्या गावातून 25 ते 30 मुली आणि 25 ते 30 मुलं एक इकडून जातात.
या दरम्यान निफाड चांदोरी रस्त्यावर 2 ते 3 किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याने मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी निर्माण झाली. सिद्धी कलमसे हिचा अकाली जाणारा जीव आणि पती पत्नींचे गंभीर जखमी होणं या साऱ्या पार्श्वभूमीवर दोषी डंपर चालकावर तात्काळ आणि कठोर कारवाई झालीच पाहिजे अशी गावकऱ्यांची आग्रही मागणी आहे. शाळेकडे निघालेल्या एका निरागस जीवाचं अशा पद्धतीने हरवणं केवळ तिच्या कुटुंबासाठीच नाही तर संपूर्ण गावासाठी असह्य आणि अंतःकरण हेलावून टाकणारं आहे. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.